चल चल बस बस चल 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 किल्ला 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 चल चल किल्ला चल किल्ला.
किती वाटते किती वाटते बापरे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आज आहे ganesh jayanti, त्यानिमित्त आपण चाललो कुलाबा किल्ल्यामध्ये. तिथे गणपतीच्या देवळामध्ये मोठा उत्सव असतो, तर तिथे जाऊन आपण आता व्लॉग शूट करणार आहोत. तर चला आपण आपल्या व्लॉगला सुरुवात करूया. आता इथे आम्ही अलिबाग बीचवर आलो आहे. गर्दी खूप आहे आणि सध्या भरती पण आहे थोडी. ओटीला टाईम जाईल. समोर इकडे Kulaba killa आहे. ओटी झाली की आम्ही चालतच जाऊ, पण जर ओटीला टाईम गेला तर आम्ही विचार केला आहे घोडागाडी किंवा बोटने जाऊ. तर इथे थोडा वेळ थांबतो आणि त्याच्यानंतर मग किल्ल्यात जाऊ. थोडा वेळ थांबून आता आम्ही घोडागाडीचा जायचा प्लॅन केला आहे. बसलोय घोडागाडीत.
उड्या मारतो रे.
चला चल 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 ओ छडो.
आयन कसं उड्या मारतो.
किल्ल्यामध्ये आलोय आता. पर हेड शंभर रुपये घेऊन घोडागाडीमध्ये बसून आलोय. आता चाललोय देवळात. किल्ल्यामध्ये एंट्री केलं आहे. दोन मिनिटाच्या अंतरावरच आता मंदिर आहे. याआधी पण मी किल्ल्यात येऊन ब्लॉग केला होता, पण आपल्या त्या जुन्या चॅनलवर. या चॅनलवर आपण किल्ल्याची माहिती वगैरे जास्त एक्सप्लोर नाही करणार. आपण आता आलो आहे गणेशोत्सवासाठी, तर तेवढा पण आज कवर करू.
दर्शन घेऊन आता बाहेर पडलो आणि आता किल्ला एक्सप्लोअर करतोय. तसा किल्ला परिचयाचाच आहे, कारण अलिबागचाच आहे, त्याच्यामुळे किल्ल्यात बऱ्याचदा येऊन गेलोय आणि व्लॉग पण बनवला आहे. या चॅनलवर आपला हा पहिलाच व्लॉग असेल या किल्ल्याचा. कुलाबा किल्ल्याचा जर पूर्ण व्लॉग तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट करा, मी परत येईन आणि कुलाबा किल्ल्याची पूर्ण माहिती घेऊन किल्ला एक्सप्लोअर करू आपण या चॅनलवर पण. ganesh jayanti निमित्त दरवर्षी कुलाबा किल्ल्यामध्ये महाप्रसाद असतो. आता यावर्षी जर तुम्ही आले नसाल किंवा यायला भेटलं नसेल तर नेक्स्ट टाइम जेव्हा याल तेव्हा नक्कीच महाप्रसादाचा लाभ घ्या. मगाशी किल्ल्याच्या पश्चिमे बाजूला होतो, आता किल्ल्याच्या पूर्वेला आहोत. इकडून आपण एंट्री केली होती मगाशी. अजून पण बरीच लोकं येत आहेत किल्ल्यावर, खूप गर्दी आहे लोकांची. आता आपण बरोबर किल्ल्याच्या मुख्य दरवाजाच्या वर उभे आहोत. इथून बघा भाविकांची एंट्री होत आहे आणि तिकडे अलिबाग समुद्र किनारा आहे आणि इकडून सर्व पब्लिक येत आहे. हे बघा इथे भवानी मातेचं मंदिर आहे, तर इथे पण भाविकांची गर्दी आहे. किल्ल्यावर पाहण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत. तुम्हाला जर कंप्लीट किल्ल्याचाच व्लॉग पाहिजे असेल ना तर मला खरंच कमेंट करा. आपण याआधी पण येऊन गेलोय, पण आपण पुन्हा एकदा येऊ आणि परत सर्व कव्हर करू.
किल्ल्यातून आम्ही आता बाहेर पडलोय आणि सूर्यास्त पण व्हायला आलाय. मागे सूर्य दिसत असेल तुम्हाला. आणि आता आम्ही चाललोय किल्ल्याच्या पूर्वेला असणाऱ्या सर्जाकोटकडे. हा बघा इकडे सर्जाकोट आहे. सर्जाकोटवर जाऊ आणि तिथून मग तसंच घरी. चला सर्जाकोटला पण पोचलो. हा बघा आता इकडे कुलाबा किल्ला आहे. आपण आता सर्जाकोटवर आहोत. आणि एक मिनटं, वारा सुटलाय खूप. आणि हा बघा अलिबाग समुद्र किनारा. संध्याकाळ झाली, सूर्यास्त होत आलाय. सर्जाकोटवरून बाहेर पडलो, इकडे कुलाबा किल्ला आहे आणि आता चाललोय घरी. तर चला भेटू आपल्या आपण पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. भेटू.